नमस्कार, मी प्रज्ञा. आजच्या माझ्या कवितेचं नाव आहे आषाढाचा पाऊस. आषाढ म्हटला म्हणजे पावसाळ्याचा पहिला महिना. काळ्याकुट्ट ढगांची आकाशात गर्दीच गर्दी, जणू काही चंद्र चांदण्या बघण्याची बंदी. इतका मिट्ट काळोख असतो ना की बाहेरचं काही दिसत नाही, नुसता पाऊस पडत असतो. रातकिड्यांची किरकिर चालू असते. म भर मध्यान्नीसुद्धा संध्याकाळसारखंच वातावरण असतं. अविरत कोसळणाऱ्या पावसात नवीन तृणाकुरा तृणांकुरांना जन्म देत धरती हिरवीगार होत असते. हेच तर खरं पावसाळी आषाढ महिन्यातलं सौंदर्य आहे आणि त्यातूनच सुचलेलं हे काव्य आहे. आषाढाचा पाऊस. विसरा सध्या चांदणे, हे तर आषाढाचे देणे. विसरा सध्या चांदणे, हे तर आषाढाचे देणे. ढ आकाश ढगांनी व्यापले, काळे मेघ हे दाटले. आकाश ढगांनी व्यापले, काळे मेघ हे दाटले. सूर्यासही त्यांनी लपविले, हे तर आषाढाचे देणे. सूर्यासही त्यांनी लपविले, हे तर आषाढाचे देणे. रात्रीस दाटे किर्र काळोख, रात्रीस दाटे किर्र काळोख, रातकिड्यांची चाले बडबड. रातकिड्यांची चाले बडबड, पावसाचा जोराचा आवाज, हा तर आषाढाचा चढता साज. खिडक्यातुनी वारा ओला, खिडक्यातुनी येई वारा ओला, बरोबर पर्जन्याचा शिडकावा. वारे वाहता अंगावरी शहारा, हा तर आषाढाचा चढता साज. ना सूर्योदय ना सूर्यास्त, फक्त काळे गडद जलद. नसे निळे निरभ्र आकाश, हा तर आषाढाचा चढता साज. आषाढ महिना पावसाचा, खूप मोठ्या नवजीवनाचा, तरारणाऱ्या तृणपात्यांचा, जीवसृष्टीला जीवन देण्याचा. आषाढ महिना हा आषाढ महिना, विसरा सध्या चांदणे, हे तर आषाढाचे देणे. कविता आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.